नमस्कार, मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मालवणी कट्टा टीम घेऊन आली आहे मालवणी Cravings ही नवी सिरीज, ज्यात आपण मालवणी तसेच वेगवेगळ्या रेसिपीज करणार आहोत. रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा या शुभमुहूर्तावर आज आपण अशीच रेसिपी बनवणार आहोत, ज्याचं नाव आहे नारळी भात. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला समुद्रदेवतेचे आभार मानण्यासाठी त्यांची पूजा केली जाते, त्यांना नारळ अर्पण केला जातो आणि नैवेद्य बनवत असताना बनवला जातो तो म्हणजे नारळी भात. हा नारळी भात अगदी पारंपरिक पद्धतीने कसा बनवायचा ते आपण आज बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण घेतले आहे 2 काळी मिरी, 3 हिरवी वेलची, 1 जायफळ, 2 दालचिनीचे तुकडे, 4 लवंग, 2 चमचे साजूक तूप, 1 कप कोवलेला नारळ, 1 कप स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ, 1 कप नारळाचे दूध आणि 1 कप किसून घेतलेला गूळ. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात 2 चमचे तूप गरम करून घ्यायचे आहे. या गरम झालेल्या तुपामध्ये दालचिनी, लवंग, वेलची, काळी मिरी नीट भाजून घेणार आहोत, जेणेकरून खड्या मसाल्यांचा स्वाद भातामध्ये छान येईल. खडे मसाले चांगल्या प्रकारे भाजून झाल्यावर आपण त्यात घालणार आहोत 1 कप स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ. येथे आम्ही इंद्रायणी या भाताचा वापर केला आहे. तुम्ही घरी असलेल्या कुठच्याही प्रकारच्या तांदळाचा वापर करू शकता. तुपामध्ये हे तांदूळ छान प्रकारे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजेच तुपावर यांना परतवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण 2 कप गरम पाणी ओतणार आहोत. 2 कप गरम पाणी ओतल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व यामध्येच आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्याने गोड पदार्थाला चांगली चव येते. मीठ पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ करून मिक्स झाल्यानंतर त्यावर आपण झाकण ठेवून उकळी येईपर्यंत थांबणार आहोत. उकळी आल्यावर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर किंवा अगदी मंद आचेवर करणार आहोत. मंद आचेवर भाताला शिजू द्यायचे आहे. काही काही वेळेस भात शिजायला वेळ लागतो. आवश्यकतेनुसार तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. भात शिजला की नाही ते चेक करून बघायचे आहे. त्यामध्येच आपण आता 1 कप दूध, नारळाचे दूध ओतणार आहोत. हळूहळू करून हे दूध आपण यामध्ये ओतणार आहोत.
नारळाचे दूध हे खोबरं किसून मिक्सरला लावून देखील तुम्ही बनवू शकता. यामध्ये आपण नारळाचे दूध आता ओतलेले आहे. नारळाचे दूध देखील मिक्स करून घ्यायचे आहे चांगल्या प्रकारे. हलक्या हाताने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, कारण तांदूळ तुटण्याची शक्यता असते. पुन्हा झाकण ठेवून 5 मिनिटे आपण याला वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढून झाल्यानंतर आपण यामध्ये तांदूळ शिजला आहे की नाही हे चेक करून घ्यायचे आहे. तांदूळ शिजला आहे की नाही हे चेक करून झाल्यानंतर पुन्हा आपण झाकण ठेवून 2 मिनिटे वाफ काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत किसलेलं खोबरं. ओलं खोबरं आपण इथे घेतलेलं आहे आणि किसलेला गूळ, 1 कप किसलेला गूळ यामध्ये टाकणार आहोत. हे झाल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून गूळ वितळू देईपर्यंतची वाट बघायची आहे. गूळ वितळल्यानंतर पुन्हा हलक्या हाताने आपल्याला हा भात मिक्स करून घ्यायचा आहे. हे शक्यतो हलक्या हाताने करावे. गूळ वितळल्यानंतर पुन्हा एकदा 2 मिनिटे आपण वाफ काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण हलक्या हाताने गुळाला मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपण ह्यावर झाकण ठेवून 2 मिनिटे वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून गूळ चांगल्या प्रकारे वितळेल. गूळ वितळल्यानंतर आपण सुकामेवा यामध्ये घालणार आहोत, जसे की काजू, बदाम, पिस्ता, मनुका. हे चांगल्या प्रकारे यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. आपला हा नारळी भात हलक्या हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले तांदूळ तुटणार नाहीत. गोड पदार्थ म्हटलं की जायफळ हे आलं. जायफळ देखील किसून येथे घालणार आहोत आणि तयार झाला आहे अशा प्रकारे आपला नारळी भात. हा नारळी भात नारळाच्या करवंटीमध्ये आम्ही आता सर्व करणार आहोत. तर मग मित्रांनो, कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी मालवणी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन वाजवून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या सर्व रेसिपीजचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.